नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की अमावस्या आणि पौर्णिमा आल्यानंतर इतर वेळी आपण छान असे देव उजळून घेत नाही, तर आज कशा प्रकारे देव उजळून घेतलेत आणि काय काय देवाची कशी कशी पूजा केली आहे ते आजच्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय केलेत की देव छान असे उजळून घेतलेत. देवघर जे आहे ते पूर्ण छान असं पुसून घेतलं आणि मग जे वस्त्र होतं, लाल वस्त्र टाकलेलं होतं, ते आत्ता पिवळं वस्त्र टाकलं आहे. तर आणि मग सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतला आहे आणि दिवा वरती न ठेवता मी खाली ठेवला आहे, कारण बाकीचे देव पण ठेवायचे आहेत, त्यामुळे माझ्या हाताला लागला असता म्हणून. तर सगळ्यात अगोदर स्वामींचा फोटो ठेवला आहे. स्वामींच्या फोटोला स्वामींची जी माळ आहे नेहमीची ती माळ घातली आणि मग जी स्वामींची मूर्ती आहे माझ्याकडे ती मूर्ती मग खाली ठेवली आहे मी, वरती ठेवायला जागा नसती, बाकीचे देव बसत नाहीत त्यामुळं. आणि मग बाकीच्या ज्या देवांची आहे एक एक करून स्थापना चालली आहे. तर ज्यावेळेस आपण देवपूजा चालू करतो त्या अगोदर सगळ्यात अगोदर किंवा सकाळचं किंवा संध्याकाळचं एक वेळा श्लोक म्हणतोच. तर तो म्हणजे प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो, जय जय रघुवीर समर्थ. मग एक एक करून आपण जे स्वामींच्या एक एक सेवा आहेत किंवा देवांच्या एक एक सेवा आहेत त्या देवपूजा करताना मग एक एक सेवा करायच्या आहेत. किंवा काही जण काय करतं की श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करतं. ज्यावेळेस देवपूजा करत असेल त्यावेळेस देवपूजा होईपर्यंत फक्त श्री स्वामी समर्थ हे असं जप केला जातो. किंवा काहींचे मंत्र असतात ते मंत्र म्हणतात, ज्यांना जी माहिती आहे त्या पद्धतीने मग पूजा करतात. आणि मग जी देवापुढे जी वाटीत साखर ठेवली जाते आणि ती साखर मग इतर वेळी न बदलता अमावस्या किंवा पौर्णिमेला त्यावेळेस मग आपण जी घरात साखर वापरतो त्या साखरेत मग ही साखर टाकायची आहे आणि मग नंतर त्यात दुसरी साखर ठेवायची आहे स्वामींच्या फोटो पुढं. तसं आपण पाणी तर दररोजच बदलतो, जे स्वामींपुढं जो एक पेला भरून पाणी ठेवतो किंवा एक ग्लास भरून पाणी ठेवतो ते दररोज पाणी बदलतो, हे सगळ्यांना माहितीच आहे. मग सगळ्यांनी जे कासव आणि जे स्वामींचे पावलं आहेत किंवा ज्या कवड्या आहेत म्हणा, अजून उतरंड आहे, मग यातले जे तांदूळ आहे ते इतर वेळी आपल्याला बदलता येत नाही, ते फक्त अमावास्या आणि पौर्णिमेला तांदूळ बदलता येते. तर मग अमावास्या होती त्यामुळं मग आज सगळे तांदूळ वगैरे बदलल्यात, नवीन तांदूळ त्यात ठेवलेत आणि अगोदरचे जे तांदूळ आहेत ते मग स्वयंपाकासाठी वापरण्यात घेतलेत. आणि मग एक एक करून सगळ्या देवांना अष्टीगंध लावलाय.
आता काय होईल, बऱ्याच जणांना वाटेल की कासव पाण्यात का नाही ठेवला, कारण माझ्याकडे जो कासव आहे त्या कासवाच्या खालच्या बाजूने अंक आहेत. ज्या कासवाला अंक आहेत खालच्या बाजूने तो कासव पाण्यात ठेवला जात नाही आणि जो पूर्ण सपाट कासव आहे ज्याच्या खाली अंक वगैरे नाही आहेत तो कासव मग पाण्यात ठेवायचा आहे. आणि मग जर ज्यांच्याकडे स्वामींच्या पादुका असतील ते पण बरेच जण काही असेच ठेवतात स्वामींच्या मूर्तीपुढं, किंवा काही जण कोण पाण्यात ठेवतं. तर मग बऱ्याच ठिकाणी असं आहे की तांदळात पण ठेवल्या जातात. त्यामुळं मग ते तुमच्या इकडं जशी पद्धत असेल तसं तुम्ही ठेवू शकता. तसं तांदळात ठेवलं तर वाईट नाही आहे. आणि मग अमावस्येला काय होतं की इतर दिवशी आपण ह्या सगळ्या गोष्टी छान पुसून धुवून देवघर वगैरे स्वच्छ करायला वेळ भेटत नसतो. बरेच जण जॉब करतात किंवा काही एकत्र कुटुंबात असल्यामुळं दररोज ह्या गोष्टी होत नाहीत. दररोज फक्त देवपूजा केली जाते, एक एक देव उजळून घेतले जात नाहीत. आणि मग अमावस्या किंवा पौर्णिमा किंवा प्रत्येक गुरुवारी ह्या गोष्टी केल्या जातात. प्रत्येक गुरुवारी देव उजळून घेतातच, पण अमावस्या पौर्णिमेला अजून वेगळी सेवा केली जाते. उंबरठ्याचं लेपन असतं, स्वामींच्या वेगळ्या सेवा असतात, बऱ्याच वेगवेगळ्या सेवा जे ज्यांना माहिती आहेत त्या सेवा केल्या जातात. तर मग इतर दिवशी होत नाही म्हणून अमावस्या पौर्णिमेला ह्या छान असं देवघर स्वच्छ करून देव उजळवून घेतल्यानंतर देव खूप छान दिसतात. आणि मग काय होतं, एखाद्या महिलांना किंवा जमलं नसेल स्वामींची सेवा करायला गुरुवारी, एखाद्या गुरुवारी, कारण दररोज तर सेवा करतोच आपण, पण प्रत्येक गुरुवारी थोडीशी वेगळी सेवा असते. वेगळी सेवा म्हणजे काय असतं की तारक मंत्र जे दररोज आपण एक वेळा म्हणतो ते गुरुवारी 11 वेळा म्हणायचं. आणि जो जपमाळ आपण 108 मण्यांचं एक वेळा जपमाळ करतो ती गुरुवारी 11 वेळा करायची आहे. त्याचप्रमाणे अमावस्या आणि पौर्णिमा असेल ना त्या दिवशी पण आपण उंबरठ्याचं लेपन करतो, स्वामींना छान अभिषेक वगैरे करतो. त्याचप्रमाणे मग अमावस्या पौर्णिमेला पण 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि मग 11 माळी जप करायचा आहे. आणि सकाळ आणि संध्याकाळ ही 2 वेळा आरती करायची आहे. गुरुवारची करतोच आपण, पण एखाद्या कारणामुळे जमलं नसेल, महिलांना मासिक धर्म आला असेल, मग त्यावेळेस स्वामींची सेवा राहून गेली असेल तर मग अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकता.
ज्याप्रमाणे एखाद्या घरात देवघर नसल्यावर घर कसं अपूर्ण वाटतं, त्याचप्रमाणे देव्हाऱ्यात जर फुलं नसतील तर देव्हारा तो असा अपूर्ण वाटतो. देव असे भरलेले दिसत नाहीत. जेवढे आपण देवांना फुलं वाहिली जाते तेवढं देवघर छान असं भरून दिसतं. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जी रांगोळी काढता ती त्या रांगोळीने पण तुमचं देवघर अजून छान फुलून दिसतं.
तर ही अशा प्रकारे ही आजची पूजा होती अमावस्येची. आणि पौर्णिमेला पण अशाच प्रकारे पूजा करायची. छान असे देव उजळून घ्यायचे, छान देवघर पुसून घ्यायचं, स्वच्छ करायचं, फुलांनी छान सजवायचं देवघर. तुम्हाला भेटतील तेवढी फुलं ठीक आहे, नसतील तुमच्याकडे तर काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने छान स्वामींची पूजा झाली, पूर्ण देवघर सजवलं. तर आजची ही पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे स्वामींची सेवा करतात त्यांनी अजून स्वामींची सेवा करा आणि जे कोण नवीन स्वामींची सेवा करायला सुरुवात केली असेल त्यांनी जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा, म्हणजे चांगले चांगले तुम्हाला अनुभव येतील.
आणि तुम्ही स्वामींसाठी एक पाऊल चालत गेलात तर स्वामी तुमच्यासाठी 10 पावले चालत येतात. हे जे वाक्य आहे ना ते शेवटपर्यंत लक्षात ठेवा आणि स्वामी सेवा जास्तीत जास्त करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.